अत्यंत दुःखद आणि मन हेलावून टाकणारी घटना. सिंदेवाही तालुक्यातील मेंढापाळ मेंढामाळ या गावात तेंदूपत्ता तोडण्यासाठी गेलेल्या तीन महिलांवर वाघिणीने केलेल्या हल्ल्यात तीनही महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल घडली आहे. या दुर्दैवी मृत्यूमुळे अंतःकरण हेलावून गेलंय. वाघाच्या हल्ल्यात जीव गमावलेल्या कांता बुधाजी चौधरी वय पासष्ट वर्ष, शुभांगी मनोज चौधरी वय अठ्ठावीस आणि रेखा शालिक शेंडे वय पन्नास या तिघींच्या अंत्यविधीसाठी आज काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ पक्षनेते आणि आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांनी उपस्थित राहून त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. ही घटना केवळ दुःखदच नव्हे तर अत्यंत धक्कादायक आहे. एका वाघाच्या हल्ल्यात एकाच वेळी तीन महिलांचा बळी गेल्याची ही महाराष्ट्रातील पहिलीच वेळ असावी. सदर घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. भविष्यात अशा दुर्दैवी घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना, प्रभावी गस्त आणि संरक्षण यंत्रणा उभारणं गरजेचं आहे. सरकारने तातडीने या घटनेची दखल घेऊन मोठ्या स्तरावर उपाययोजना करावी ही मागणी विजयभाऊ वडेट्टीवार यांनी सरकारकडे केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडाम, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.